तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला समाजाला दाखवायची गरज नाही ना शेवट काम जो माणूस काम करत नाही तो चार वेळा खोटं बोलून रिटून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो बेरोजगारी नाही कमी झाली बेरोजगारांचं प्रमाण वाढलं तुम्ही प्रत्येकाच्या अकाउंट वर पैसे टाकतो म्हणले होते ते पण पैसे टाकलेले नाही तर गाजावाजा करायचा पण प्रत्येक कुठलीही योजनेचा समाजाला फायदा नाही मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत अकरा वर्षापासून मोदींचं सरकार काय सांगा अकरा वर्ष पूर्ण झाले पण अकरा वर्षामध्ये जो खऱ्या अर्थाने बदल घडवून अपेक्षित होतो तो कुठलाही बदल घडलेला दिसत नाही उलट जर विचार केला तर मोदी सरकारच्या कालखंडामध्ये जातीय संघर्ष निर्माण झालेला बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळत आहे वेगवेगळ्या वेग गोष्टींचे गरज नसताना इव्हेंट केलेले आपल्याला पाहायला मिळालेले आहे पण ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतं विकास झालेला नाही हे सगळ्यात महत्वाचं आहे ठीक आहे अकरा वर्ष जरी पूर्ण झाले तरी त्या पट्टीत डेव्हलपमेंट नाही एकंदरीत ते अकरा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भाजप म्हणा किंवा एन डी ए म्हणा आता राज्यभर त्या सगळ्या योजनांचा गाजाबाजा करत आहे का ही वेळ का यावर नाही कसं असतं खोटं बोल पण रेटून बोल अशी भाजपची पद्धत आहे कुठल्या जर एखादी योजना प्रभावीपणे जर समाजात गेली तर तिचा गाजाबाजा करायची गरज भासत नाही त्यामुळं तुम्ही काम केल्यानंतर तुम्हाला समाजाला दाखवायची गरज नाही ना शेवट काम जो माणूस काम करत नाही तो चार वेळा खोटं बोलून रिटून दाखवण्याचा प्रयत्न केला जातो अनेक शासकीय योजना राबवल्याला दाखवलं जातं पण त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांपर्यंत होत नाही एकंदरीत केंद्राच्या ज्या योजना आहेत त्या कुठेतरी पूर्ण झाल्या त्यातून मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप म्हणा किंवा उद्योग निर्मितीतून रोजगार निर्माण झाला असं एकंदरीत भाजपकडून सांगण्यात येत नाही हे ये सगळे कधी कधी बऱ्या बऱ्यापैकी खोटे आकडेवारी समाजापुढे सांगितली जाते असा कुठलाही प्रकार नाही ज्या पद्धतीने दो दोन हजार चौदाला ला मोदी साहेबांचं सरकार या देशामध्ये आणि त्यांनी सांगितलं की बेरोजगारी कमी करू काहीतरी दो दोन हजार दोन कुटी तरुणांना नोकऱ्या देऊ प्रत्येकाच्या खात्यावर पैसे टाकू प्रत्येकाला त्या ठिकाणी अकाउंट वर पैसे टाकू काळा काला धन गा हे काहीच नाही झालं बेरोजगारी नाही कमी झाली बेरोजगारांचं प्रमाण वाढलं तुम्ही प्रत्येकाच्या अकाउंट वर पैसे टाकतो म्हणले होते ते पण पैसे टाकलेले नाही हे सगळे खोटे आहे आणि सगळे खोटे आश्वासन दिलेले आहे आणि सगळे आश्वासन हवेत गेले याच तुझं दिदी म्हणून बी त्यांनी आता नवीन गाजेबाजी चालू केलेला आहे कसं असतं फक्त गाजावाजा करायचा पण प्रत्यक्षरित्या कुठलीही योजनेचा समाजाला फायदा नाही एक जिल्ह्याचा प्रश्न आहे जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण लागलेलं आहे रोड प्रमाण वाढलेलं आहे कुठेतरी पोलीस प्रशासन पुन्हा एकदम सुस्त झालं असं वाटतंय नाही गुन्हेगारीचं प्रमाण बऱ्यापैकी मतदारसंघामध्ये वाढलेलं आहे तरी नवीन एसपीने कारभार हातात घेतल्यापासून काही गोष्टी समाधानकारक काम सुद्धा पाहायला मिळत आहे निश्चित आपल्या ले जिल्ह्यातल्या गुन्हेगारीबाबत जे प्रकार वारंवार घडतात त्या बाबतीत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना एसपी ला भेटणार आहे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे नेट्सअप मराठी

जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा